Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता. पाहूयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीची parbhani येथील पूर्णा व पाथरीमध्ये सभा झाली. आलमगीर खान यांच्या प्रचारार्थ खुद ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या दोन सभा एकाच दिवशी परभणीत घेण्यात आल्या. वंचित बहुजन आघाडीने सर्वार्थाने उच्च शिक्षित व सक्षम उमेदवार परभणीला दिला आहे. परभणीचा विकास हवा असेल तर चोर असलेल्या चौकीदाराला व सेनेला मत न देता वंचितला बहुसंख्य मतांनी निवडून आणण्याचे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.
आलमगीरचं चिन्ह तेव्हा कपशीच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा, हेच आवाहन करून मी आपली सगळ्यांची रजा घेतो.
अमेरिकेच्या म्हणण्यानुसार F-16 हे विमान पाकिस्तानात पडलेच नाही, मोदींचा हा जुमला असल्याचे त्यांनी सांगितले. पंतप्रधानामुळे जगभरात भारताची खिल्ली उडवल्या जात आहे. राफेल प्रकरणी घोटाळा व पुलवामा हल्ला आणि एअर स्ट्राईक हे निवडणुकीच्या तोंडावर उभे केलेले मुद्दे आहेत, असे त्यांनी सांगितले.
मी मागत होतो तेव्हा तुला नव्हते म्हणून म्हणत होते आणि आले कुठून? भांडत भांडणं झाली, आपली तर घरातली भांडणं झाली, पण हे दोन महाडाकू आहेत हे लक्षात घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे दोन महाडाकू आहेत. त्यांनी काय केलं? तुमच्याकडे काळा पैसा आहे, बँकेत घेऊन गेला, ते खडूस कायदा केला की हा पैसा जर बँकेत आला तर 7 वर्षाची सजा, काळा पैसा आला तर 7 वर्षाची सजा. आणि मग ह्यांनीच हळू फंडा काढला. काय फंडा काढला की तुमचे काळे पैसे घेऊन या, 40% आमच्याकडे ठेवतो, 60% तुम्हाला देतो आणि नोटा बदलून त्या ठिकाणी देतो. एवढा मोठा डाकू आजपर्यंत पंतप्रधानाच्या खुर्चीवरती बसला नाही हे आपण लक्षात घ्या. तेव्हा हे डाकूचं सरकार आहे, मोंढ्यामध्ये बसतोय, इथल्या व्यापाऱ्यांचा सुद्धा पैसा गेलाय. आजही इथल्या असताना परभणीमधल्या काही व्यापाऱ्यांचे फोन येतात, जुना पैसा अजून पडलाय, काय करायचं? मी त्यांना म्हटलं आमच्या खासदाराला निवडून द्या, सरकारमध्ये आम्हाला येऊ द्या, हा काळा पैसा जुना नोटा पुन्हा बदलण्याची संधी आम्ही तुम्हाला देणार आहोत हे लक्षात.
मोदी 10वी नापास आहे, मोदी 10वी नापास आहे, म्हणून नोटावरती काय लिहिलं हे त्याला माहित नाही.
या भारतात राहणाऱ्या प्रत्येक भारतीयाला, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला भारताचा अभिमान आहे. आपली राष्ट्रभक्ती ठरवण्याचा इतरांना अधिकार नाही, असेही बाळासाहेबांनी खडसावले. शरद पवार ऐनवेळी मागील प्रमाणे भाजपाला पाठिंबा देऊ शकतात, अशी खळबळजनक माहिती ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिली.
Parbhani के विकास के लिए और हम हमारे एजेंडे में कई क्षेत्रों में हम यहाँ चाहेंगे कि यहाँ के रोजगार यहाँ पर किस तरह से लाया जाए, यहाँ पर की सड़कों को ठीक किया जाए ताकि यहाँ पर इंडस्ट्रीज आए, यहाँ पर फॉरेन इन्वेस्टमेंट को लेकर आया जाए। और ये हमारे संविधान या हमारे हिंदुस्तान के लिए खतरा बनेंगे तो ये फौलाद की जंजीर बन जाएंगे और इन्हें जकड़ लेंगे। ये तभी मुमकिन हो पाएगा जब आपकी ताकत, आपका उम्मीदवार को यहां से चुनकर यहां से पार्लियामेंट भेजा जाएगा और आपके उम्मीदवार आपके संविधान की रक्षा करने के लिए अपना खून और अपनी फांसी के तख्ते पर लटकने को भी तैयार हो जाएंगे।
लक्ष्मण उजगरेसह संदीप ढाले, मराठवाडा TV report, Parbhani.
Subscribe करा आमचे चॅनल आणि क्लिक करा बेल आयकॉनवर आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.